दसरा, विजयादशमी, दुसेहरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यामागे मुख्यतः दोन पौराणिक कथा आहेत, ज्या त्याचे महत्त्व स्पष्ट करतात. प्रभू श्रीरामांचा रावणावर विजय. सर्वात महत्त्वाची आणि सर्वज्ञात कथा म्हणजे प्रभू श्रीरामाने दशमुखी राक्षस राजा रावणाचा वध केला तो दिवस. रावणाने श्रीरामाची पत्नी सीता हिचे हरण केले होते. त्यानंतर झालेल्या युद्धात 9 दिवसांच्या संघर्षानंतर 10व्या दिवशी दशमीला श्रीरामाने रावणाला हरवले आणि त्याचा वध केला. हा दिवस सत्य, नीती आणि चांगुलपणाचा असत्य, अहंकार आणि वाईट प्रवृत्तींवर झालेला विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी रावणाचे मोठे पुतळे जाळले जातात, जे वाईट गोष्टींचा नाश झाल्याचे प्रतीक आहे. 2. देवी दुर्गेने महिषासुराला हरवले. हा सण शक्तीची देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्याबद्दलही साजरा केला जातो. महिषासुराने देवांना खूप त्रास दिला होता. त्यामुळे देवी दुर्गेने 9 दिवस त्याच्याशी युद्ध केले आणि 10व्या दिवशी त्याचा वध करून पृथ्वीला त्याच्या त्रासातून मुक्त केले. यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांनंतर 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दोन्ही कथांमधून हा संदेश मिळतो की अन्याय आणि वाईट शक्ती कितीही बलवान असल्या तरी शेवटी सत्य, धर्म आणि चांगले कार्य यांचाच विजय होतो. दसरा या अर्थाने नवीन कार्याची सुरुवात, शौर्य आणि विजय मिळवण्याचा शुभ दिवस म्हणूनही मानला जातो. अनेक जण या दिवशी नवीन काम सुरू करतात किंवा शस्त्रांची पूजा करतात.